कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी या विश्वस्त संस्थेच्या विश्वस्त मंडळावर नवीन नियुक्त झालेल्या विश्वस्तांचा सत्कार आळंदीकर ग्रामस्थ वारकरी शिक्षण संस्था आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका देवस्थान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तापकीर यांच्यासह आळंदीकर ग्रामस्थ आणि विविध मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच यावेळी विविध सेवाभावी संस्था, मंडळे, वारकरी शिक्षण संस्था आदींच्या वतीने नूतन पदाधिकाऱ्यांना आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने सन्मानित करण्यात आले. या सत्कारात संप्रदायातील कीर्तनकार चैतन्य महाराज कबीर बुवा लोंढे, पुरुषोत्तम महाराज पाटील आळंदीकर आणि पुण्यातून ॲडव्होकेट रोहिणी पवार यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी प्रमुख विश्वस्त आणि विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, पालखी सोहळा प्रमुख भावार्थ देखणे, मुख्य व्यवस्थापक माऊलीवीर, मुख्याधिकारी माधव खांडेकर, पालखी सोहळा मालक बाळासाहेब आरफाळकर, उपव्यवस्थापक तुकाराम माने, माजी नगराध्यक्ष बबनराव कुऱ्हाडे, रोहिदास तापकीर, राहुल चिताळकर पाटील, वारकरी महामंडळाचे उपाध्यक्ष डी. डी. भोसले पाटील, माजी उपनगराध्यक्ष सागर भोसले, नंदकुमार कुऱ्हाडे, विलास गुंडरे, प्रशांत कुऱ्हाडे, सचिन गिलबिले, माजी नगरसेवक अशोक कांबळे, रमेश गोगावले, तुषार गुंडरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे संचालक डॉक्टर राम गावडे, संजय गुंडरे, किरण येळवंडे, अजय शेठ तापकीर, साहेबराव कुऱ्हाडे, नगर परिषदेचे गटनेते पांडुरंग वहिले, वारकरी शिक्षण संस्थेचे खजिनदार भालचंद्र नलावडे, सचिव नाना महाराज चंदिले, नंदकुमार वडगावकर, शंकरराव कुऱ्हाडे, मीराताई भोसले, विलास कुऱ्हाडे, संदीप नायकरे, पांडुरंग वरखडे, अजित वडगावकर, अनिल वाघमारे, महेश गोरे, श्रीधर कुऱ्हाडे, सुनील रानवडे, महेश कुऱ्हाडे, ॲडव्होकेट नाझीम शेख, संकेत वाघमारे, सौरभ गव्हाणे, अरुण गुंडरे, मानकरी योगीराज कुऱ्हाडे, योगेश आरू, अभियंता रवींद्र रणदिवे, आळंदी ग्रामस्थ, विविध क्षेत्रातील सेवाभावी संस्था आदी मान्यवरांनी नवनियुक्त विश्वस्तांचा सत्कार केला. आळंदीतील कबीर मठाचे प्रमुख चैतन्य महाराज कबीर बुवा लोंढे, अमृतनाथ स्वामी महाराज धर्मशाळेचे प्रमुख महंत पुरुषोत्तम महाराज पाटील आळंदीकर, विधितज्ञ रोहिणी पवार यांच्या झालेल्या निवडीचे परिसरातून स्वागत करण्यात आले. यावेळी विश्वस्त राजेंद्र उमाप, भावार्थ देखणे आदींनी मनोगते व्यक्त केली. पसायदानाने नागरी सत्कार समारंभाची सांगता झाली. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.